ते जसं काकांनी शिकवलं की असे गरम करते चपात्या.
सोमूला झालंय, सोम बोलतो मला मशिरी लावायची. ते याला आवाज देऊ नको का, आणि बड्डेला नाही बोलवलं आपल्याला. जरा ऐकत जा मोठ्यांचा, एक्सपिरियन्स घ्यायचा असतात कधी पण. समजला? स्नॅप चालू कर, इथून स्टिक करशील तर पुढे जाऊन लय मोठे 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 कांड करशील.
तुमच्या गावच्या रक्षाबंधनाचा, राखी पौर्णिमेचा सण किती जोरात होतो मला माहीत नाही. तुमच्या गावची रामनवमी तुम्ही किती जोरात साजरी करतात मला माहीत नाही. पण अखंड हरिनाम सप्ताह आवरे याच्यापेक्षा दुसरी जोरात दिवाळी तुमची नसेल याचा मला खूप आनंद वाटतो. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
गजबजले अवघी गजबज. अरे पळाला आवाज ऐकून माझा. ओ खिशात टाकलं खिशात. किसी की हिंमत नाही होती मेरे रोखून माझ्याकडे बघायची.
मग गोवा हा काय?
मराठी लोकांचा आहे गोवा, तिथे पोर्तुगीज लोक आले होते ना.
शट अप. नमस्कार माऊली, तर कसे आहात तुम्ही? तर स्वागत आहे आपल्या एका न्यू ब्लॉगमध्ये. तर आजचा आपला दुसरा दिवस अखंड हरिनाम सप्ताहाचा. तर आज पण मला काय पारायणाला बसायला भेटलं नाही, कारण काल एडिटिंग करत बसलो, तर आज लेट उठलो एकदम 11 साडेअकराला. आणि मग तयारी करता करता आणि परत त्यानंतर व्हिडिओ जेव्हा अपलोड करतो ना आपण, तेव्हा टायटल आणि डिस्क्रिप्शन मी दुसऱ्या दिवशी टाकतो, म्हणजे अपलोड करायच्या आधी. तर त्यासाठी टाईम लागला, त्याच्यामुळं आपल्याला जायला नाही भेटलं पारायणाला. तर मी उद्या 101% जाईल, कारण मलाच रिग्रेट फील होतं पारायणाला बसलो नाही. तर ओके, तर आता मी दर्शन घेऊन येतो, त्यानंतर आपण नाश्ता करू. तुलसी हर गला कसा.
एक टाइम तुम्ही हाताखाली घ्यायला बघत नाही माणसाला, बरा नसेल वाटत तरी पण तुम्ही
ठीक आहे बाबा, घेतो चल. काल रात्री पण मीनीच घेतलाय.
घेऊ दे, रात्री घेतला.
हो.
माणसाला मला तर कधी कधी रडायला पण येतं.
रड. तर आपला आता पप्पा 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 पण काय आता बोलत नाही. तुझी हर गला आतमध्ये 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 मस्त लागते का बघ, ट्राय करू.
श्री.
हे श्रीमुलं झाला सगळा. शिकला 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 आईच्या जोडीला रोहन. आई चांगला शिकवला आईस पोऱ्याला.
शंभर लागले तिचा.
नाही, तसं नाही करायचा, मारील. धर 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 धर. चला, मला नाही, मला मला नाही. कोण आहे काही शिक्षक आहेत का? आमचे शिक्षक आहे नाही कधी विचारला वडापाव खाला. हा श्री श्री, ए काल नाचला का तू? नाचला तू काल? ए एकच कर आपले. आवाज कमी. नाचला का तू आणि पटायला काल? किती नाचला?
2, 3, 5.
किती नाचला? थांब थांब, तू चिकना नाही दिसत ना. आपण तुला चिकना बनव. तुझ्या हरकत ना. तू स्वतः टंगा नाही झालायस.
ये, ही शिस्त तुझी. या जर तुला मी गरम करून दिली असती किंवा करपली असती, ते जसं काकांनी शिकवलं की असे गरम करते चपात्या.
सोमूला झालंय. सोमूल तर मला मग शेरी लावायची.
आई, आई शपथ.
तो सारखाच आहे ना, तू सारखाच आहे. असं कोलसा करते तो.
नाही का आई? अगं कॉलसा केला मी अशी मशेरी पोंड्या कशा अंगण्यात तंबाखू मारताना.
काय बोलला सांग, काय बोलला सांग, काय बोलला सांग?
मला सांग, मी देते.
सांग, मी सांगतो. सांगू का? सांगू?
आई सांग ना.
जाऊ दे रे, नुसतं वाईट. तू पण नको आम्हाला सांगू काय पण.
फालतू झालाय तो फालतू. ए, याला आवाज देऊ नको का? आणि बड्डेला नाही बोलवलं आपल्याला. नाही, बघू पण नको त्याच्याकडे, नको बघू नको.
एकदा बड्डेला नाही बोलवलंस ना आम्हाला? आमच्या बड्डेला बरोबर येशील तुझ्या का?
तुझ्या बर्थडेला.
नाही, आमच्या बड्डेला बरोबर येशील तू. तुझ्या बड्डेला बोलवलंस काय मला? आमच्या बड्डेला केक खाऊन जातो नको रे जा.
येणार नाही मी.
नाही, मी नाही बोलवणार. उद्या बड्डे माझा.
बोल ना.
नाही, पण तुम्ही तुझ्या बड्डेला बोलवलं मला?
ये ना.
नाही बोलवलंस ना?
बोलावलं आता.
नाही बोलवलं आई, नाही ना बोलवलं यांनी बड्डेला मला? नाही ना. मग उद्या माझा बड्डे. किती केक आणणार आहेत रे आपण?
10.
10. 10 कोण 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 आणणार आहे एवढा?
मग
उद्या बघ, उद्या 10 केक आहेत ना.
पहिले जी.
एक एक 10 केक मधला ना एक केकचा एक पीस पण नाही देणार तुला मी. काय करतो रे तू? हसतो काय?
चाललं मी घरी.
हा, जा जा.
ए जा ना घरी.
नाही चालवले, जा तू. ओके, तर आता आपण काय करू, आपण आता शापूरला जाऊ आणि स्कूटी टाकू सर्व्हिसिंगला. मला वाटतं या महिन्यात सर्व्हिसिंगला टाकलीच नाही गाडी, फक्त धुतले बस. मग आपण गाडी सर्व्हिसिंगला टाकू. केतन मध्ये तिथं कॉल केलेला, तर आपण आता जाऊ शापूरला आणि गाडी गॅरेजला टाकतोच. चला तर आता शिर्डीला जाऊया. शिर्डीला नाही, शापूरला चाललोय. चलो तर सोनू के गैरेज में चलते हैं. सोनू भाई
देखना छोटी क्या तेरी
मेरी भी करनी है.
लगा ना दोपहर के बाद, लगा ना दोपहर के बाद, दोपहर बाद लगा, दोपहर के बाद लगा ना।
हाँ लगाओ क्या दोपहर के बाद?
हाँ, दिन में चालू आधे घंटे बाद इसका हो जाएगा, आधे घंटे बैक।
ये मेरा ही दोस्त है, इसके साथ मेरा भी हो जाएगा ना.
हाँ तो वही तो कह रहा हूँ मैं, एक ही हाथ के दो दो कैसे लगवाऊंगा भाई?
उसकी भी सर्विसिंग, मेरी भी सर्विसिंग.
उसकी तो हो गई कल ही, उसकी तो कल ही हो गई।
थोडी नाही, एकच फुटले.
एकच म्हटले. कशी काय म्हटले?
एक सर्व्हिसिंगला आणले. काय ते मशीनी शिंग मारला.
कशी काय पडला काय?
मग मामा नाही, मामाच गेलता ना तो.
प्रेमात पडला?
मामाच गेलता ना, तिथं बाहेर लावलेलं त्यांनी गाडी.
मामाच्या पोरीचा प्रेमात पडला.
मामाची पोर कुठे?
सोनू भाई कितना खर्चा आएगा? हाँ. तर फ्रेंड्स आता गाडी सर्व्हिस झाले. आता तू पडू नको. गाडी सर्व्हिस झाली केतनची ना माझी. मी आता गाडी इथेच ठेवतो.
माझी ती बघ तिथे, माझी तिथे.
आद्याची आठवडाभर असेल ना अजून? नाही मग.
संध्याकाळी लगेच.
आज संध्याकाळी होऊन जाईल. सोनूबाई हो जाईल का नाच? ठीक आहे. तर मग आता आधीची पण गाडी आज संध्याकाळी घाला येऊ.
तो गॅरेजवाला, गॅरेजवाला.
केतनची झाली गाडी ना माझी आता आता जस्ट सर्व्हिसिंगला टाकले मी. तर आपण आता इथनं केतनच्या घरी जाऊ. केतनच्या नाही, माझा पण आहे घर. घर आहे, घर माझा पण आहे ना. ही रूम अर्धा हिस्सा सगळ्यांचा हिस्सा आहे आमचा. 5 शेअर्स आहेत त्याच्यात, 5 जणांचं. काय रे आद्या, 5 शेअर्स आहेत ना आपल्या त्या रूम मध्ये?
हा मग.
हा चला तर मग आता आपण जाऊ आपल्या घरी.
सगळ्यांचे 5 5 5 5.
चलो फिर,
Bye bye, tata.
Okay. तर फ्रेंड्स, गाडी वगैरे सर्व्हिस करून झाली आपली. मी आता घरी आलो, फ्रेश झालो आणि आता थोड्याच वेळात हरिपाठाची सुरुवात होणार आहे. काल आपण पारायण हरिपाठ दोन्ही मिस केला, पण आज पारायण मिस झालाय, पण हरिपाठ नाही मिस होऊन देणार. तर आता आपण चाललोय हरिपाठाला. तर त्याआधी शेमण्याला घेऊ दे. शेमण्याला कोण बोलला काल नाही? तू होतास का? बघितलाच नाही तुम्ही मला. काय का काल नव्हता बोलतोय हो? काल नव्हता, शरीराने नव्हतो ना, शरीराने नव्हतो, मनाने इथेच होतो ना.
काल नव्हताच, खोटा बोलतो.
पण
मनात नव्हती ना, कशाचीच नव्हती मजा किती का.
आज काय मला मजाच नाही वाटले. बघू आता उद्या परवा तेरवा आहेत अजून बाकी दिवस आहे. आत्ताशी एकच दिवस झालाय, त्यानंतर बघू. नमस्कार मित्रांनो, चला तर मग आता कीर्तनाला जायची वेळ झाली, पण मला माहिती आहे कीर्तनाला गेल्यावर परत यायला लागणार आहे, कारण 9 9:30 पर्यंत किंवा 9:15 वाजेपर्यंत परत ताईला घ्यायला जायला लागेल. ठीक आहे, तर मग आपण कुठेतरी कोपऱ्यालाच बसू, म्हणजे कसा लगेच निघता येईल आपल्याला.
स्नॅप नाही होतं.
स्नॅप वापरायचा काय पोरी असतात का नाही रोशन स्नॅपवर?
No comment,
आ रोशननी स्नॅपवरच पटवली
no comment. नाही रे, नाही रे,
हो का?
काय?
ए
नाही
नाही रे.
माझा होता, मी केलं लेट.
नाही, स्नॅप ठेवायचा मोठे आणा का?
काय रे, स्नॅपच ब्रेकअप केलाय वाटतं यांनी. स्नॅपच ब्रेकअप केलाय म्हणून.
हट नाही नाही.
नाही नाही, तू ऐक, तू आम्हाला एक्सपिरियन्स आहे काय? सॉरी, रोशनला एक्सपिरियन्स आहे.
मला नाही रे बाबा, मी आता आता
जरा ऐकत जा मोठ्यांचा, एक्सपिरियन्स घ्यायचा असतात कधी पण, समजला? स्नॅप चालू कर, इथून स्टिक करशील तर पुढे जाऊन लय मोठे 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 कांड करशील
गिरीश सारखे
रोशन सारखं.
आला
तुला बघ कोण कांड करणार दिसतो याच्यात, रोशन ना?
तिकडे बघून बोल.
ठेव ना.
जनता इकडे, जनता इकडे बघते.
यो यो यो.
हा
लाईक शेअर सबस्क्राईब करा.
पोराला भारी, पोराला भारी दिसत.
श्री ना, श्री ना ते बोलल्यावर केला. आता परत जायला लागेल, आता ताईला जायचंय, जायला लागेल नाही, जायचंय ताईला घ्यायला. आता आता थोड्याच वेळात असेल मला पुसते, पण आपण शापूरला जाऊ कारण लवकर यायचे कीर्तनाला. वेळ जाईल आरतीची थंडी पडली, गाणी बोलत बोलत जाऊ आता आपण शापूरला. चलो.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवी तो विठ्ठल बरवा बरवा तुहा माधव बरवा. येऊ नये. मी सांगतो तुम्हाला, तुम्ही तुमच्या पायामध्ये ओरिजिनल बाटाचा बूट चप्पल घाला, सगळं गावभर फिरा, गाव तुमच्या पायाकडे पाहिजे की नाही मला माहित नाही, पण गळ्यामध्ये विणा घ्या, गावातल्या दिंडी प्रदक्षिणा तुम्ही सामील व्हा, सगळं गाव तुमच्या पाया पडल्या विना राहणार नाही. ताकद त्या विण्याची, त्या मार्गाची. ज्ञानाचा ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर. तुमच्या गावच्या रक्षाबंधनाचा, राखी पौर्णिमेचा सण किती जोरात होतो मला माहित नाही. तुमच्या गावची रामनवमी तुम्ही किती जोरात साजरी करतात मला माहित नाही, पण अखंड हरिनाम सप्ताह आवरे याच्यापेक्षा दुसरी जोरात दिवाळी तुमची नसेल याचा मला खूप आनंद वाटतो. करा. लोक म्हणतात राज पुन्हा जन्माला या, गरज आहे राज पुन्हा जन्माला या, या राज पुन्हा जन्माला. पण राजांचा एक मावळा सांगतो, राजा येऊ नका, गरज नाही राहिली तुमच्या महाराष्ट्राला राज. तुमच्या मावळ्यांनी तलवारी भिंतनाला टांगल्यात का राज? तुमच्या मावळ्यांनी मिशा भादरल्यात का राज? शपथ आहे तुम्हाला ते यशवंतीची राज, राज राज मांग फिरा. न जाणो तुमचा तानाजी पुन्हा एकदा पोटच्या पोराचं लग्न सोडून कोणाला सर करायला जातो की नाही. न जाणो तुमचा मुरारबाजी पुन्हा एकदा दिलेर खानाच्या छातीत भाला फेकतो की नाही. न जाणो तुमचा बाजी प्रभू पुन्हा एकदा किल्ला लढवतो की नाही. तुमची गावं लुटली गावकऱ्यांनी, तुमचे किल्ले लुटले किल्लेदारांनी. 500 रुपये घेऊन मतदान करणारी ती जनता आता त्या मापाची राहिली नाही. राज माग फिरा, राज येऊ नका, राज येऊ नका. शिवाजीराजे संभाजीराजे जन्माला आणायचे असतील तर आपले विचार उंच ठेवा, आपले आचार विचार उंच ठेवा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. हा हा विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. वा वा वा, हो. काय बोल वा. हा विठ्ठल माझा, माझा, माझा,
चालतंय. गर्दी कमी होते बोललो रोशनला परत धरला फिरला तर मध्ये कोणी बरोबर नाही माणूस.
चाललो मी.
जा.
रामकृष्ण हरी.
तू पण बोल रे काहीतरी आता. ठीक आहे ताई. ए ही पोर गावातली वाटतच नाही. आवडी म्हणून विठ्ठली आवडी. ए उद्या आपलं भजन आहे का ऋतुताई? उद्या किरण बुवाचा भजन आहे, बसायचंय. कोणाचा? किरण बुवाचा. तर उद्याचा कीर्तन आपला आहे आपला. तर तुम्ही उद्याचा पण ब्लॉग नक्की बघा. आणि आपल्या विचार करतो मी, विचार विचार तुम्ही अशा हे ऋतुताई मुलं झालाय सगळा, तिच्या मुलं डिस्ट्रॅक्ट होतो मी का माझी बहीण अशी पण असू शकते. पदी सारखी ठीक आहे, पूजाताई सारखी ठीक आहे, ताई सारखी ठीक आहे, पण ऋतुताई,
माझी बहीण मी वाटतच नाही, काय करावं आता?
पण ऋतुताई.
उद्या सकाळ कोणी नेली?
ओ महाराज जा ना भजनाला, जा जरा.
ताई काय काढणार आहेत आज? ओके.
डायरेक्ट नको.
7 दिवस आहेत ना तुम्ही? 7 दिवस याच्यावर फक्त आमच्यासाठी लक्ष द्या. या मकारावर जे डेकोरेशन केलं ना, त्याच्यावर फक्त आमच्यासाठी लक्ष द्या तुम्ही.
हो रे, ते बारीक पोर काढला, मी नव्हतो ना इथे.
बारीक पोर
मी त्यांना हे करतो, पाया पडायचा.
त्या दुसऱ्या बाबांना.
ते मी नव्हतो तेव्हा काही केलं ते माझी येत नव्हता तेव्हा ते केलं.
हा बरोबर. तुम्ही जरा आम्हाला सपोर्ट करा इथे, कोणाला बारीक पोरांना जास्त येऊन नका देऊ.
हो, नाही नाही, अरे ते लहान पोर आहे ते.
महाराजा बिंदास आहे, मी बघतो कोण येतो. अवघी गजबजली पंढरी, अवघी गजबजली पंढरी. विठ्ठल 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 गजरी, अवघी गजबजली पंढरी, अवघी गजबज. अरे पळाला आवाज ऐकून माझा. त्यांना समजला नाही पाहिजे, त्यांना समजला नाही पाहिजे आपण काय बोलतो हा का. हा तर कशी वाटते रे तुला?
पक्षी चढी वाटते.
चढीक वाटते का? ही होत पहिल्यापासून चढीक त्याची.
बघ ना बघ.
हा खरीच ना. ओ हाय तेरी अदा.
बाई, काय हा प्रकार?
हे ताई ही लाजली.
ए माझा नको नको टाकू माझा. मी आता घरी.
लाजली.
बाई, हा काय प्रकार?
तिचे काळे काळे बाल.
तिचे गोरे डोळे का?
अहो, जास्त पण नाव नाही, नाही तर पालखीच्या दिवशी फोटो नाही काढणार आमच्या जोडीला. हा, खिशात टाकलं खिशात.
डायरेक्ट माझ्यासारखं.
तर अशा प्रकारे माझ्या काय बोलतात, माझ्या अंडरमध्ये हा काम चालू आहे दरवर्षीप्रमाणे. नाही, सुपरवायझर मागच्या वर्षी सायली पाटील होती, यावर्षी तो पोस्ट मला दिलाय दीदीनी. तर यावर्षी मी त्यांच्यावर लक्ष ठेवतो, बरोबर करतात का नाही असा.
त्यांच्या हातात छडी होती.
हा पण मला एवढा हक्क नाही ना मारायचा, फक्त मी लक्ष ठेवू शकतो.
सायली पाटील.
भाई जैसा बोलेगा वैसा मैं करेगा. भाई बोला है उन पे ध्यान रखने का ओनली, don't touch ऐसा.
की कोण भाई यांच्यात त्या संसार.
इसमें नहीं, इसमें नहीं, सायली पाटील, सायली पाटील.
सायली पाटील.
नाही नाही, इधर कोण भाई है वो?
इधर कोई भाई नहीं है, ये सब अंडर में है उसके.
काकीकडे जायचं नाही.
वो क्या बोलते हैं उसको,
इथं पण कन्फ्युजन आहे ना, इथं नक्की कधी कोण भाई होईल का सांगू शकत नाही.
मग इकडे मारू का?
वो ऐसा फास्को पास्का फुसका भाई.
इथं मेन दादा
जो पाचका पुसका बाई निघला ना.
भाई आएगा ना, भाई आएगा ना, तब देखना.
ब्लॅक कलर
किसी की हिम्मत नहीं होती मेरे रोखून माझ्याकडे बघायची.
मराठीतून बोलत तेव्हा बरं आहे. आपली मातृभाषा मराठी बोल.
राज ठाकरेचा स्टेटस, राज ठाकरेचा स्टेटस टाकतो. तू काय बघते डोलीवर पाडून?
ऐसा.
गोव्याला आपण पण गेलते, ती पण पाश्चात्य संस्कृती झाली.
तेव्हा पाश्चात्य नाही, ते मराठी बोलतात ते.
मग गोवा हा काय
मराठी लोकांचा आहे गोवा. तिथे पोर्तुगीज लोक आले होते, रोनाल्डोची लोक आली होती,
Shut up, don't make noise.
रोनाल्डोची लोक, पोर्तुगीज लोक आली होती.
Who is Ronaldo?
Ronaldo नाही माहित तुला?
तो आकाशाच्या आत्याचा पोऱ्या
रोनाल्डो.
आता मी बोल, आता मी बोल.
आणि विराट कोहली त्याच्या मावशीच्या पोऱ्याचा
विराट विराट कोहली आणि रोनाल्डो बद्दल काय
मित्र आहे, मित्र. बोलायचं नाही असा.
कोणी पण असो शिटाऊ गेलो माहिती ना कसं.
हो, तर बघितलं असतात ना, मुतला असतात ते भीत. तर आजचा दुसरा दिवस पण पूर्ण झालाय. तर साऊंड सिस्टमवाला बोला होता, खूप गर्दी असते सप्त्याला, मस्त असतंय. त्याला काय माहिती आहे, आताशी दुसरा दिवस आहे ना, जसं दिवस वाढत जातं तशी माणसं वाढत जातात. त्याला म्हणा 7 दिवस थांब अजून, पालखीचे दिवस बघ काय गर्दी असते ती. तर आजचा दिवस पूर्ण झाला ना, आजचा ब्लॉग पण तुम्ही पूर्ण बघितला आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे ते मला नक्की सांगा. आणि जो आपला सप्ताह आहे तो तुम्हाला आवडला असेल तर अजून दुसऱ्यांना शेअर करा, ज्याने आपले सबस्क्रायबर्स वाढतील आणि ज्याने आपला अखंड हरिनाम सप्ताह अजून 2 जणांना अजून माहिती होईल, बरोबर. तर शेअर पण करा, लाईक करत जा, ज्याने मला समजतं की ब्लॉग आजचा चांगला झालेला आहे, आणि सबस्क्राईब करा ज्याने मला मोटिवेशन भेटतं, बरोबर. तर आजच्यासाठी एवढंच. रामकृष्ण हरी.